politics news, विधानसभेचा महासंग्राम.
यड्रावकर साहेब हे अ, तालुक्यामध्ये बरेचसं काम केलेलं आहे, म्हणजे भरपूर काम केलेलं आहे. मग त्याच्यामुळं त्यांचाच विजय होणार आहे आणि शेट्टीचाच विजय होणार आहे, त्याच्यावर ह्यात काही दुमत नाही आहे. आणि विशेष म्हणजे विकास कामं त्यांची एवढी कामं झालेली आहेत की आता पुढं कोण काय काम करणार आहे, काहीच करू शकत नाही. आणि ह्या ज्या सगळ्या महिला ज्या आलेल्या आहेत, त्या महिला ज्या आलेल्या आहेत त्या आपल्या प्रामाणिक महिला आहेत, कारण त्यांना शिंदे सरकारनं प्रत्येक महिलेला साडेसात हजार साडेसात हजार प्रत्येकांच्या अ, खात्यावर आलेले आहेत. मग त्याच्यामुळे महिला म्हणतात की आम्ही दगाफटका कुणीही करणार नाही आहे, कोण काही करत नाही. आणि तालुक्यामध्ये जवळजवळ एक लाख पाच हजार अ, लोकांना, अ, महिलांना फक्त हे एवढे पैसे त्यांच्या खात्यावर आले आहेत. त्याच्यामुळं महिलांची जरी मतं जरी पडली तर यड्रावकर साहेब हे विजय आहेत, त्याच्यामुळे त्यांचा विजय हा शंभर टक्के आहे आणि गुलाल हा यड्रावकर साहेबांचाच हो- लागणार एवढं मी सांगते.
शिरोळ तालुक्यामध्ये या तालुक्याचे आमदार सन्माननीय यड्रावकर साहेबांच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षामध्ये दोन हजार कोटीचा निधी आला आहे. तालुक्याच्या इतिहासामध्ये एवढा मोठा निधी आणण्याचा जो मान आहे तो यड्रावकर साहेबांना मिळालेला आहे. निश्चितच संजय पाटील यड्रावकर असू देत, राजेंद्र पाटील यड्रावकर असू देत, आदित्य असू देत, सर्व यड्रावकर फॅमिली, यड्रावकर कुटुंब व यड्रावकरला मानणारा गट, त्याचबरोबर शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते आज या घटकेला त्यांच्या प्रचारासाठी झटून काम करतायत. पण प्रचार करत असताना निश्चितच लक्षात येतं आहे की प्रचार करणं आम्हाला या या इलेक्शनला खूप सोपं गेलं आहे, कारण यड्रावकर साहेबांचं काम आणि कामाच्या माध्यमातून त्यांचं असलेल्या लोकांची जी नाळ, त्यामुळं आम्हाला प्रचार करण्यासाठी कुठल्याही अडचणी येत नाहीत. अगदी लोक उत्स्फूर्तपणे या तुम्ही या ठिकाणी बघताय, उत्स्फूर्तपणे लोक या प्रचारामध्ये सहभागी होत आहेत, आम्हाला सहकार्य करतायत. खऱ्या अर्थानं जयसिंगपूरचा विकास किंवा शिरोळ तालुक्याचा विकास, आज जयसिंगपूरच्या बाबतीत बोलायला गेलं तर नगरपालिकेची जी प्रशासकीय इमारत आहे, एखाद्या महानगरपालिकेला किंवा कलेक्टर ऑफिसला लाजवेल एवढी मोठी इमारत आज या जयसिंगपूरमध्ये आज त्यांच्या माध्यमातून होत आहे. त्याचबरोबर नाट्यगृह असेल, स्विमिंग पूल असेल, दसरा चौकात स्टेडियम असेल, या माध्यमातून कोट्यावधी रुपयाचा निधी यड्रावकर साहेबांनी जयसिंगपूरला दिला आहे. त्याचबरोबर आता भविष्यामध्ये भुयारी गटर योजना असेल, ती पण चा-, त्या-, त्याचंही काम चालू झालं आहे. Twenty four twenty four by seven पाणी पुरवठ्याचे काम आज चा-, चालू झालं आहे. येणाऱ्या वर्ष दोन वर्षात ही सगळी कामं संपून जातील, त्याच प्र-, संपून जातील. आणि हाच विकासाचा यड्रावकर साहेबांचा जो, अ, एक वेळ ध्येय आहे, त्या ध्येयामुळे आजची इलेक्शन आम्हाला खूप सोपी गेली आहे आणि जाणार येणाऱ्या वीस तारखेला यड्रावकर साहेब यांना प्रचंड मता मताधिक्य आम्ही देऊ आणि तेवीस तारखेला पन्नास हजारच्या फरकाने यड्रावकर साहेब ठिकाणी निवडून येतील. साहेबांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या असलेलं मुख्यमंत्री साहेबांचं प्रेम, त्या माध्यमातून त्यांना अडीच वर्ष मंत्रिपदही भोगायला मिळालं. कोरोना काळात त्यांनी अनेक मोठी कामं या तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी, महाराष्ट्रासाठी महाराष्ट्रासाठी केली आणि त्यानंतर गेल्या अडीच वर्षामध्ये निधी आणण्याचा त्यांनी प्रचंड ओघ या तालुक्यावर ठेवला. त्या निधीच्या माध्यमातून जे काय कामं झाली त्यातनं काय बऱ्याच लोकांना रोजगार मिळाला, बऱ्याच लोकांना त्यांचे जे पोटा पोटापाण्याचे प्रश्न सुटले. त्यामुळे सन्माननीय यड्रावकर साहेबांच्या पाठीशी आम्ही ताकदीला आहोत आणि येणाऱ्या वीस तारखेला तर बरोबर मतदान करून तेवीस तारखेला निकालाच्या स्वरूपातून त्यांना मोठी भेट देऊन आम्ही गुलाल लावू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय यड्रावकर साहेबांचा. यड्रावकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शाहू विकास आघाडीचा.
नमस्कार, मी वतन पठाण, अ, मूळ रहिवासी जयसिंगपूर, पण सध्या माझं वास्तव्य मुंबईला असते. खास यड्रावकर साहेबांच्या प्रेमापोटी आणि राजर्षी शाहू आघाडीच्या समर्थक म्हणून मी मुंबईतून रजा करून आठ दिवस झाले जयसिंगपूरमध्ये साहेबांच्या प्रचारामध्ये मग्न आहे. अ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यड्रावकर साहेबांच्या बाबतीत सांगायची म्हटली तर त्यांनी अ, सर्व धर्मियांना सर्वांना सोबत घेऊन या तालुक्याचा विकास केला आहे. आज आम्ही आमच्या भागातले दलित, अ, मागासवर्गीय, आम्ही मुस्लिम मायनॉरिटी सगळे मिळून जोमानं आम्ही त्यांचा प्रचार करतोय. अ, मुस्लिम समाजाबद्दल सांगायचं झालं तर आजपर्यंत मुस्लिम समाजाला जयसिंगपूरमध्ये यड्रावकर साहेबांच्या इतका निधी कुठल्याच आमदारांनी दिलेला नाही आहे. आम्हाला त्यांनी अ, अ, लग्न हॉलसाठी आणि एक अभ्यासिकेसाठी त्यांनी साडेचार कोटीचा आम्हाला त्यांनी निधी दिलेला आहे. असा निधी आजपर्यंत कुठल्याच नेत्यांना आम्हाला दिलेला नाही आहे. त्यामुळे आम्ही शंभर टक्के सर्व मुस्लिम त्यांच्या ता- ताकदीने त्यांच्या पा- पाठीशी आहोत. माझे सगळे दलित मित्र पण आहेत इथं. अ, ते सगळेजण मिळून आम्ही यड्रावकर साहेबांना विजयी करायचा संकल्प केलेला आहे आणि ह्या तेवीस तारखेला अ, तुम्ही लिहून ठेवा, शंभर टक्के गुलाल आमचाच आहे आणि यड्रावकर साहेबच जिंकून येणार आणि यड्रावकर साहेब भविष्यातले मंत्री पण असतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या कार्यकर्ते नामदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांचा. यड्रावकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. राजश्री शाहू विकास आघाडीचा.